मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल आमच्या सौभाग्यवती कोपऱ्यात एका बाकडावर कुठे बसलेले आहेत, परंतु या सगळ्याचा उलगडा आता होणार आहे. थोड्याच वेळात जी गोष्ट नको वाटते तीच गोष्ट आता घडणार आहे. काय घडणार आहे? अनुच्या भाषेत सांगायचं झालं तर आखरीत, पण ते तुझ्यासाठीच आहे, तुझ्या चांगल्यासाठी आहे अनु.
किती इंजेक्शन देत तिकडे चला.
तर इंजेक्शन मिळणार आहे आता. लहानपणापासून या गोष्टीची भीती वाटते ना इंजेक्शनची. आता कसं वाटतंय? आता छान वाटतंय का इंजेक्शन करायचं म्हणजे?
खुशी.
खुश आहे म्हणजे चांगली गोष्ट आहे, मग धाडसी आहे, यू आर ब्रेव आहे का ना? ही फक्त व्हिडिओ दाखवण्यासाठी म्हणते का कसं?
दाखवा का
हां
तुमचं एवढं बोलणं इंजेक्शनचं काय
आहे का नाही? किरकोळ गोष्ट आहे का तुझ्यासाठी?
नाही. बरोबर.
कसं वाटतंय
असंच.
म्हणजे आज इंजेक्शन घेणार आहे खूप दिवसातून, कसं वाटतंय इंजेक्शन घेताना? म्हणजे छान वाटतंय का?
खुशी चेहऱ्यावर दिसत नाही का तुम्हाला?
आनंदी आहे का? <laughs> म्हणजे भीती वगैरे काय नाही ना? भीती अजिबात नाही. धाडसानं सामना करणार आहे म्हणजे इंजेक्शनचा. हां,
हम्म. का बसा बंद करा ते.
काय होत नाही, टेन्शन घेऊ नको, मी आहे तुझ्या पाठीशी,
सावकाश मॅडम.
तुला काय होऊ देत नाही.
आ
मॅडम उद्या येते मी चेक करायला लगेच. ते आता जरा मला बरं ते इंजेक्शन द्या.
ऐक दुखलं ग बाई.
हां मॅडम, हां बोला की.
हा.
का बस क्या हो. हम्म.
संध्या आठवड्यातून एक गोळी, रोज संध्याकाळी एक गोळी जेवणानंतर घ्या.
हम्म. जेवण झाल्यानंतर ना?
हम्म.
तीनच आहेत का?
हम्म.
घ्या होते.
त्रास होतोय?
आता इंजेक्शन दिले मला काय आता.
सरकारी दवाखान्यातील इंजेक्शनचा <clears throat> असर कसा आहे? म्हणजे काय वाटतं इंजेक्शन घेतल्यानंतर?
अं, छान वाटतंय तसं.
छान वाटतंय म्हणजे त्रास होत नाही म्हणजे?
अहो, मरणाचं दुखा लागले, त्रास होतोय.
बर.
मी तुम्हाला
तर तुम तर मंडळी तुम्हाला सांगतो, इंजेक्शनला एवढं घाबरते, इंजेक्शन करायचं म्हणजे दवाखान्याला येत नाही. आणि योगायोग असा झाला, <clears throat> डॉक्टरला दाखवलं आणि डॉक्टरनं इंजेक्शनची सलाह दिली. <laughs> आणि म्हणजे बघ, अनुचं दुर्दैव बरं का, म्हणजे चांगल्यासाठी सांगितले तसं म्हणाय गेलं तर. जी गोष्ट नको आहे
तर कशासाठी आम्ही दवाखान्यात आलोय ते तुम्हाला मी थोड्या दिवसात सांगेन. चला.
एवढं काय सस्पेन्स क्रिएट करायचं आहे? काही सर्दी खोकला दुसरं काय नाही हो जास्त.
सर नाही नाही, अजिबात नाही. जड झाले हो, दुखालय.
काय नाजूक आहे हो, बाकी काय. अगं काय काय तुझं विचार? Change your things and change your life.
चला चला.
कसं वाटतंय? मार्गस्थ व्हायचं का?
जड जड झालाय जरा हात.
तर प्रेक्षकांना काय सांगणार आहेस तू?
सांगते मी त्यांना. चला चला की आवा. थोडासा जावा.